रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पट्टण कोडोली मतदारसंघात काका पुतण्याची रंगतदार लढत. 2012 साली झालेली काटेकी टक्कर पुन्हा एकदा दिसणार. पट्टण कोडोली मतदारसंघात यावेळी अनुसूचित जातीचे आरक्षण जिल्हा परिषदसाठी राखीव झाले आहे. या मतदारसंघातील चंदूरगाव हे मागील अनेक वर्षापासून रेंदाळ जिल्हा परिषदेचा भाग राहिलेला आहे. सध्याचे विद्यमान आमदार राहुल आवाडे यांनी मागील निवडणुकीत या भागाचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्याही अगोदर 2012 साली या मतदारसंघात जिल्हा परिषदेसाठी एकाच कुटुंबात लढत पाहायला मिळाली होती.
वयाच्या 25ीत तालुका पंचायत सदस्य झालेले राजेंद्र शिंदे व त्यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका असणारे त्यांचे बंधू श्रीकांत शिंदे यांच्यात कालांतराने वितुष्ट निर्माण झाल्यानंतर 2012 साली झालेल्या निवडणुकीत दोघांनी परस्पर विरोधी उमेदवारी मिळवत निवडणूक लढवली होती. सदर निवडणुकीत काटेकी टक्कर पाहायला मिळाली होती. चंदूरचे ग्रामविकास आघाडीचे नेते कैलासवासी श्रीकांत शिंदे यांचे निधन झाल्यानंतर त्यांचा राजकीय वारसा समर्थपणे त्यांचे चिरंजीव डॉक्टर वैभव शिंदे सांभाळत आहेत. आता सद्यस्थितीत खासदार धैर्यशील माने यांचे निकटवर्तीय असणारे राजेंद्र शिंदे यांना उमेदवारीबाबत शब्द दिल्याचे समजते. तर चंदूरमधून ग्रामविकास आघाडीकडून कैलासवासी श्रीकांत शिंदे यांचे चिरंजीव व माजी सभापती महेश पाटील यांचे निकटवर्तीय असणारे डॉक्टर वैभव श्रीकांत शिंदे यांनी तिकिटाची मागणी केल्याचं समजतं. माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्याकडे उमेदवारीबाबत मागणी केल्याचे डॉक्टर वैभव शिंदे यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे. सदरची मागणी आमदार राहुल आवाडे यांनी मान्य केल्यास डॉक्टर वैभव शिंदे यांना उमेदवारी दिल्यास पुन्हा एकदा मतदारसंघात काका पुतण्याची काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. डॉक्टर वैभव शिंदे यांना पट्टण कोडोली मतदारसंघात मोठा जनसंपर्क असून त्यांनी आजपर्यंत अनेकांना वैद्यकीय मदत केलेली आहे. त्यामुळे मतदारसंघात त्यांनाही मानणारा मोठा वर्ग आहे. त्याचबरोबर युवा व सुशिक्षित उमेदवार म्हणून डॉक्टर वैभव शिंदे यांचे राजेंद्र शिंदे यांच्यासमोर मोठे आव्हान आहे. याच मतदारसंघात इच्छुक उमेदवार म्हणून पट्टण कोडोलीचे सागर कांबळे, इंगळीचे सरपंच दादा मोरे, तळंदगेचे सरपंच संदीप पोळ, RPIकडून उत्तम कांबळे यांची नावे समोर आली आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, पट्टण कोडोली.